सांप्रदायिक लाईनीचा माणूस, मी असा माळकरी माणूस. आज जनावराची पाणी पाजाची पंचायत हो, पशु प्राणी पाणी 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 करून मरायची वेळ आली हो शेतकऱ्याची. बेजार लोक झाले बेजार. शेतीत खर्च आण पैसा इकून तिकून जमा करून जी उचेल जाय बेलापूरला तिकडा पैसा आण खांदेव हिर नाही लागले हिरीला पाणी मावळा तो इतर फजिती झाली. फक्त आमचं एकच म्हणणं आहे, जवळ येऊ, जवळ किती घे एक पन्नास ते साठ किलोमीटरच्या अंतरावर खेळ येऊ म्हणून. आणि हिथून पाणी नांदेडला नेलं तुम्ही सरकारने, आणि हिथून जायकवाडीचं पाणी कुठं नांदेडला नेलंय आणि आम्हाला बघायला आणि प्यायलाच नाही. हाय किती पन्नास ते साठ किलोमीटरचा अंतर, सिंदफणात फक्त आणून सोडावं, आमची एवढीच म- नम्र विनंती. आणि सतरा दिवस उपन उपोषण करते, उपोषणाला बसत सलाईन लावायची वेळ आली तरी याच्याकडे कुणी वेळ दुखून बघा. हा मग काय एवढं एवढं तुम्हाला जनता जिवंत ठेवायची का नुसतं मारून राज्य हाकायचे? अरे समाधानात असावा, शांतीत असावा. जनता जर शांत सुखी जर होईल तर तुम्हाला देवाघरी त्याचा आशीर्वाद भेटन, तुमचं जीवन सखोलपणामध्ये जाईल. का लोकाला त्रास देऊ काय करता तुमच्या पैशाला? अरे माणूस की बाळगांदाची थोडीशी नका पैसा सावडू, पैसे सावडू सावडू लादण्या लादण्या खोल्याची खोल्या तुम्ही लोकांनी भरले, आम्हाला इमा नाही. तिकडंच उचलून ते तिकडंच काय करतात काळा बाजार त्यांचे त्यांनाच माहिती. शेतकरी मेले इकडं आणि निदान बघायला ती या ना इकडे काय पोझिशन आहे काय नाही, हे किती पाण्याची आहे का फजिती. तुम्ही आज टँकरवर खर्च करता, टँकर लावा, टँकर गावगाव टँकर, ते टँकरवाला कोणाला पाडलं तर पाडलं, आलं कोणाच्या हिच्याला तर नाही आलं, गेलं ते झालं त्याचं बिल मधून उचलले पैसे खाल्ले त्यांनी, मेले इकडे गावकरी पा पाण्यासाठी. हे बाया लागल्या झिपल्या झिपल्या खेळायला, तुझं बा तुला आलं मला नाही आलं, तुला आलं मला नाही आलं. इथं तर आमची फजिती चालली. हा आम्ही फक्त पाणीच मागतो, तो तुम्हाला काही मागत नाही. तुम्हाला काय करायचं ते करा, तिकडे कोटीवर खेळ करा तुम्ही तुमचा. आम्ही आता डोळे झाकलेले देवीच्या आमच्या ओतमला लाईन बघू बघून घेऊ आम्ही. तुम्हाला मान मर्यादेत इज्जतीत आम्ही सांगतो पहा, शेत फक्त जवळ आहे, पन्नास किलोमीटरचं अंतर आहे, पन्नास किलो किलोमीटरचं अंतर आहे. फक्त सिंदफणात पाणी जायकवाडीच्या धरणाचं पाणी सोडावं, आमचं एवढंच म्हणणं आहे, बाकी काय. आणि आम्हाला कधी चार महिन्यातून ना फक्त दोनच बार सोडा, नेहमी सोडू नका. चार महिन्यातून दोन बार सोडा, आमची तेवढी समाधान होईल. हा.
माझं नाव भास्कर गिनेंद्र घोंगडे, मी राहणार आमकुट्याचा. आणि काय नाही, त्या द- पाच पंचवीस गावांनी आम्ही गट तयार केलेला आहे पा. आमचा धडाका मग तिथं मंत्रालयाला आहे बा. इथं इथं राहून काय हो? इथं जर तो कोणी दखलच घ्यायना, हा राहिलेत राहिलेत तिकडे ते आपलं तू असा आणि मी तसा, तुला इतकं आणि मला तितकं, असे हे यांच्या तिकडे वर भरणार तर आमचं काय? आमचं काहीच नाही. आम्ही मरले इकडे उपाशी उपाशी करा, नाही तर काय करायचे ते करा. हा? अरे काय तर दखल घ्या ना बाबा हो. हा? जनताचा आशीर्वाद घ्या, जनताचाच आशीर्वाद आशीर् आशीर्वादच घ्यावा लागत असतो, तेव्हा जीवन अं, सफल होत असत आणि चांगलं मरण येत असत. नको रे मना द्रव्य ते पुढील ते अति स्वार्थ बुद्धी नूर पापसाचे घडे भोगणे पाप ते कर्म कोटे. शास्त्रात धरून बोलणारा माणूस आहे बरं का. नुसत्या धनासाठीच पळत असाल ना तर तुम्हाला वाईट परिस्थिती तुमच्या मरणाची येणार आहे तुम्हाला. आणि आम्हाला तर पाण्यासाठी भरपूर तुम्ही आप दिलेलं आहे. तुम्ही जवळून पाट न्याला ना हो, आणि आम्हाला सिंदफणाला पाट नाही. हा आमचं काही बाळ लोकांनी जमिनी विकायला सुरू म्हणजे विकले तर ते म्हणतात नाही नाही तुमचा ते पाट आलेला आहे मंजूर होत ना, ते पाटाची किंमत जास्त झाली ते व्हॅल्युएशन काढायला. हा तुम्ही कागदीपत्री काय केलंय आम्हाला काय समजत नाही पा. पण फक्त आमचं म्हणणं एकच आहे, आम्हाला सिंदफणात आणून पाणी सोडा. आमची एवढीच हात जोडून तुमच्या संग विनंती.
शिरसमार्ग येथे एकशे चाळीस गावातील लोक उपोषणाला बसले आहेत, तरी आज त्यांचा उपोषणाचा सतरावा दिवस आहे. आज डॅडी, पप्पू काका व त्यांची टीम उपोषणाला बसले आहे, तरी आज उपोषणाचा तिसरा सतरावा दिवस आहे. त्यांनी तीन दिवस झाले पाणी न पाणी नाही पेत नाही, पाणी पेत नाहीत. सरकार सरकारने इथे यावी, त्यांची बैठक घ्यावी आणि आमच्या जायकवाडीचे पाणी सिंदफणा नदीत आणावे. आज आज मी काल पप्पू मामाला विचारले होते की पप्पू मामा, आम्ही आम्ही पण तुमच्यासोबत उप उपोषण.